सिंधी राजा गणेश मित्र मंडळकडून कृष्णलीला दर्शनाचा देखावा. गणेश उत्सवात विविध मंडळांकडून सादर होणाऱ्या देखाव्यांमध्ये धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक संदेशांचा समावेश असतो. त्यात सिंधी राजा गणेश मित्र मंडळ यांनी यंदा कृष्णलीला दर्शन हा आकर्षक देखावा उभारला असून भाविकांच्या मोठ्या गर्दीचे केंद्रबिंदू ठरला आहे. या देखाव्यात भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलेपासून ते रासलीला, कंसवध, गोवर्धन पर्वत उचलणे अशा विविध प्रसंगांचे अप्रतिम चित्रण करण्यात आले आहे. रंगीत प्रकाश योजना, सजीव सजावट आणि पार्श्वभूमीवरील भक्तिगीते यामुळे देखाव्याला अधिकच दिव्य आणि पवित्र वातावरण लाभले आहे. मंडळाचे पदाधिकारी सांगतात की कृष्णलीलाचे दर्शन घडवून भक्तांना आध्यात्मिक आनंद देणे आणि धार्मिक संस्कारांची जपवणूक करणे हा आमचा मुख्य हेतू आहे. नागरिक, गणेश भक्त व बालक वर्ग विशेष उत्साहाने हा देखावा अनुभवत असून मंडळाच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहेत. आपण पाहत आहात ZUNJAR KRANTI NEWS Shahada.
जय झूलेलाल, जय श्री गणेश. सिंधी राजा गणेश मित्र मंडळ शहादा त्याचे अध्यक्ष मी पंकज रमेशलाल रोहिडा सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीतो. सिंधी राजा गणेश मित्र मंडळ मागील 17 वर्षांपासून निरंतर गणेश स्थापना, गणेश उत्सव साजरा करत आहे. मागील 3 वर्षांपासून आम्ही सनातन धर्म संस्कृतीविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी सनातनविषयी आदर सन्मान व्हावा त्यासाठी विविध देखावे करत आहोत. यावर्षी आमच्या मंडळाने श्रीकृष्ण लीलाचा देखावा सादर केला आहे. या देखाव्यात आम्ही श्रीकृष्णाचा जो जन्म झाला कारागृहात तेव्हापासून त्यांचे आदरणीय वडील वासुदेवजी त्यांना टोपलीत जेव्हा यमुना नदी पार करून घेऊन जातात, यशोदा मातेच्या घरी त्यांना सोपवतात. त्याच्यानंतर यशोदा मातेकडे श्रीकृष्णाच्या जन्माचा नामकरण विधी, संगीत, त्याच्यानंतर पूतना राक्षसीचा वध, श्रीकृष्ण देवाने मुखमंडलात केलेले विश्वरूपाचे दर्शन, कृष्ण भगवान आपल्या मित्रांसोबत जे माखनचोरची लीला करतात ती लीला, त्याच्यानंतर त्यांनी जे संदीपनीमध्ये गुरूंकडून शिक्षण घेतलं बलराम देवासोबत ती लीला आहे. त्याच्यानंतर गोवर्धन पर्वत उचलून जी गावकऱ्यांची रक्षा केली ती लीला आहे. बकासूर वधाची लीला आहे. त्याच्यानंतर गैया चरवतानाची लीला आहे. शेवटी श्रीकृष्ण देवाने जो कंसाचा वध केला ती लीला आहे. अशा प्रकारे अनेक लीला आम्ही दाखवून श्रीकृष्णाचे जी जीवन चरित्र आणि लीला आहेत त्या लोकांसमोर सादर व्हावा, लोकांना त्या समजावात व त्यांच्याप्रती आदर, सनातनप्रती आदर निर्माण व्हावा याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तरी सर्व गणेश भक्तांना माझी विनंती आहे, झुलेलाल मंदिर सिंधी कॉलनी शहादा सिंधी राजा गणेश मित्र मंडळ येथे एक वेळ अवश्य भेट द्या वा सुंदर देखावा बघून आम्हाला प्रेरणा द्या. आम्ही पुढच्या वर्षीही चांगला देखावा सादर करू. जय झुलेलाल, जय गणेश.